न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
Maharahashtra नवनिर्माण सेनेचा, Maharahashtra नवनिर्माण सेनेचा. अरे या आकडा चालवणाऱ्या पिढी चालकाचं करायचं काय?
Maharahashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने shrirampur शहर पोलिसांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले होते की shrirampur शहर police स्टेशन हद्दीतील अवैधरित्या चालू असलेले मिल्लतनगर येथील पत्त्याचे क्लब मटका त्वरित बंद करून चालक मालक यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करून नगर जिल्ह्यातून तडीपार करण्यात यावे. या निवेदनाची दखल न घेतल्याने Maharahashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये shrirampur येथील गांधी पुतळ्यासमोर 9 जुलैपासून उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
काय? अरे मटक्याची पिढी चालवणाऱ्याचं करायचं काय? Maharahashtra नवनिर्माण सेनेचा जय भवानी.
यावेळी Maharahashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे बोलताना म्हणाले की शहर police स्टेशन हद्दीतील अवैधरित्या चालू असलेले पत्त्याचे क्लब मटका आकडे त्वरित बंद करून चालक मालक यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
आज Maharahashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने shrirampur येथील गांधी पुतळा येथे उपोषण चालू करण्यात आलेले आहे. उपोषण चालू करण्याचे कारण की गेल्या अनेक दिवसापासून श्रीरामपुरात अवैध रीतीने चालू असलेले धंदे त्वरित बंद करण्यात यावे यासाठी वारंवार police अधिकाऱ्यांकडे मागणी केली असता त्यांनी आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं आज आम्ही उपोषण चालू केलेले आहे. आणि उपोषणाची आमची प्रमुख मागणी अशी आहे की पोलिसांनी या अगोदर देखील काही दिखाव्यासाठी कारवाई केलेली आहे. आकड्यावर कधी रेड टाकले, कधी पत्त्याच्या क्लबवर रेड टाकले आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना सोडून देण्यात येतं आणि पुन्हा जैसे ते परिस्थिती चालू होती. तर या आकड्या आणि पत्त्याच्या क्लबमुळं श्रीरामपुरातील अनेक नागरिकांचे घरं उद्ध्वस्त झाली. आज त्यांच्यावर भूकमारीची वेळ आलेली आहे. त्यांच्या घरच्यांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे आणि या जुगाराच्या नादी लागून अनेकांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. याची police प्रशासनाने दखल घ्यावं आणि या पत्ते क्लब चालवणाऱ्याला आणि मटका चालवणाऱ्याला मदत करणारे जे police कर्मचारी जे हप्ते घेऊन police अधिकाऱ्यांची दिशाभूल करतात आणि हे पत्ते चालक आणि मटका चालक यांना मदत करतात, अशा पोलिसांची त्वरित निलंबित करण्यात यावं ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यांच्या मोबाईल आणि त्यांचे बँक अकाउंट याचीसुद्धा चौकशी करण्यात यावं, कारण यांना असलेला पगार आणि यांच्या बँकेत असलेला बॅलन्स आणि त्याच्यानंतर यांचा जो मोबाईल आहे ते मोबाईलची जर तपासणी केली तर यांचे कोणकोणत्या दोन नंबर धंदे करणारे लोक असतील किंवा गुन्हेगार असतील यांच्याबरोबर कशा प्रकारे संबंध आहे आणि हे लोक कशा प्रकारे गुन्हेगारांना मदत करतात, गुन्हेगारीला प्रोत्साहन देतात. म्हणून पोलीस असे काही police कर्मचारी या गुन्हेगारांना आणि अवैध धंदेवाल्यांना मदत करत असल्या कारणाने या shrirampur शहरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. या shrirampur शहरामध्ये गुन्हेगारी वाढणाऱ्याला जबाबदार हे मटका चालक आणि पत्त्याचा क्लब चालक आणि तसेच हे दोन police अधिकारी, आपले police कर्मचारी हे जबाबदार आहे. म्हणून या सर्वांवर कारवाई व्हावी यासाठी Maharahashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही उपोषण चालू केलेले आहे.
police कर्मचाऱ्यांचे नाव माहिती आहे का?
नाव माहीत आहे, पण वेळ आले तर मी त्यावेळेस मी नावं सांगेल तुम्हाला सगळ्यांना.
यावेळी Maharahashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, मनसे संघटक प्रवीण रोकडे, उपजिल्हाध्यक्ष विलास पाटणे, मनसे तालुकाध्यक्ष डॉक्टर संजय नवथर, शहराध्यक्ष सतीश कुदळे, तालुकाध्यक्ष रोजगार सेना नितीन जाधव आदींसह Maharahashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.